नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 13 तारखेला कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतीलच, कारण हिंदकेसरी ओपनचं मैदान आहे. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी कदमवाडी मैदानात ज्या गाडीने प्रथम क्रमांक केला होता ती गाडी म्हणजे हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. आणि मित्रांनो, बाब्याने या मैदानात सलग 12 वेळा एक नंबर करण्याचा विक्रम या मैदानात बाब्याचा झाला होता. आणि मित्रांनो, यावर्षीसुद्धा बाब्या आणि सर्जाची जोडी फुल फॉर्ममध्ये आहे. सलग 2 मैदानात एक नंबर घेतला आहे. तर कदमवाडी मैदानात हॅट्रिकसुद्धा होऊ शकते, कारण बाब्यासुद्धा जबरदस्त पळतो आहे, सर्जासुद्धा जबरदस्त पळतो आहे. तर मित्रांनो, आता येऊया मूळ मुद्द्याकडे. बिंजोडचा बादशाह मथुर या मैदानात येणार की नाही? तर मित्रांनो, अपडेट तर असे आले आहे की मथुर या मैदानात येणार आहे, पण मथुरचा पायरा अजून फिक्स नाही. मथुर आला तर चर्चा असते पायऱ्याची. तर मित्रांनो, या दोन नंदींसोबत संभावित पायरा मथुरचा होऊ शकतो. पहिला तर साताऱ्याच्या आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा. मागेसुद्धा बलमाचे मालक मुंबईमध्ये पायऱ्यासाठी गेले होते, परंतु पायरा फिक्स झाला होता. पण यावेळी येणाऱ्या आगामी मैदानात नक्कीच राहुलदा त्यांना पायऱ्या देतील आणि बलमा आणि मथुरसुद्धा समीकरण खूप चांगलं जुळून येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा पायरा जर आपण बघायला गेलो तर वडूजचा महाकाल, जो 6 महिने दुखापतीत होता, नंदी जागेवरून उठेल की नाही याचीसुद्धा शक्यता पूर्ण कमी होती. परंतु महाकाल ग्रुप असेल, अमोलदा असेल, त्यांनी महाकालमागे खूप मेहनत घेतली आणि महाकाल पुन्हा एकदा मैदानात येऊन विठ्ठल केसरी, त्याच्यानंतर पेडगाव सारखी मैदानं महाकालने गाजवली. आणि मित्रांनो, अमोलदा यांचीसुद्धा इच्छा आहे की मथुरमध्ये पालावा, तर लवकरच महाकाल आणि मथुर हा सुद्धा पायरा आपल्याला दिसू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, या दोन नंदींपैकी एक पायरा झाला तर या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात होऊ शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला पण कुठला वेगळा पायरा वाटा असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.